घरावरील पत्रे उडाले, विजेच्या तारा तुटल्या, रस्ते झाले बंद, चारचाकीवर कोसळले झाड, चारचाकीचे नुकसान, ओढेनाले तुडुंब भरून वाहिले. ढेबेवाडी कुंभारगाव परिसराला वादळी वाऱ्यासह अवकाळीचा तडाखा, लाखो रुपयांचे नुकसान. शुक्रवारी दुपारी ढेबेवाडी परिसराला सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसला. ढेबेवाडी विभागातील विविध गावांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. यामध्ये काही ठिकाणी घरांचे पत्रे उडून, झाडे पडून, लाईटच्या तारा तुटून नुकसानीच्या घटना घडल्या. ओढ्या नाल्यांना पूर आले तर एका ठिकाणी कारवर झाड कोसळले. शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ढेबेवाडी परिसरात सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळी पाऊस सुरू झाला. यामुळे मालदन येथे रस्त्याच्या कडेला तारा तुटल्या, यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. तर मार्दळ मार्गे पाटणला जाणाऱ्या रस्त्यावर बाबळीच्या झाडाची फांदी पडल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. ढेबेवाडी कराड रस्त्यावर संगम पुलाच्या पुढे रस्त्यावर झाड पडल्याने एकमार्गी वाहतूक सुरू होती. तर साबळेवाडी येथे दत्तात्रय भीमराव साबळे यांनी आपल्या घराच्या पुढे लावलेल्या चारचाकी गाडीवर दारातील झाड पडल्याने मोठे नुकसान झाले. मुंद्रुळकोळे येथील रुपेश बबनराव भोई यांच्या घरावरील तसेच दादासाहेब साळुंके यांचे शेडवरील पत्रा उडून गेल्याने नुकसान झाले. भरेवाडी काळगाव येथे विकास विष्णू बावडेकर यांच्या राहत्या घरावरील छप्पर उडून मोठे नुकसान झाले. तर गलमेवाडी येथील दोन घरांचे कौले पत्रे उडून गेले. तर बोरगेवाडी येथील घरावरचे पत्रे, मानेगाव येथील प्राथमिक शाळेचे पत्रे, मानेगाव ते कुंभारगाव रस्त्यावरील खोलवाडा येथील अधिक माने यांच्या घराच्या रस्त्याच्या कडेला असणारे झाड विद्युत पुरवठा करणाऱ्या लाईनवरून रस्त्यावर पडल्याने व विद्युत खांब वाकल्याने हा मार्ग 2 तास बंद झाला होता. मानेगाव येथील ग्रामस्थांनी अथक प्रयत्न करून कटरच्या साहाय्याने पडलेले झाड कट करून मार्ग मोकळा केला. तसेच काढणे येथील बागलवाडी येथेही अनेक झाडे वादळी वाऱ्याने जमीनदोस्त झाली. तळमावले येथील शिवाजी मॉलचे काचेचे स्लायडिंगचे वादळी वाऱ्याने मोठे नुकसान केले. या वादळी वाऱ्याने व पावसाने कुंभारगाव, तळमावले, काढणे परिसर झोडपून काढला. यावेळी कुंभारगाव विभागातील गलमेवाडी येथे पावसाने जोरदार बॅटिंग केल्याने ओढे नाले पाण्याने ओसंडून वाहू लागले आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.